भावा बहिणीनं तर आज आमच्या गावच्या नागपंचमी भावा बहिणीनं अका वावड्या समजा पतंगीनं वावड्यान कुठे बी काय बी आहे ते भावा बहिणीनं. अका वावड्या आहे कुठं काय बी.
आला.
अका वावड्या तुम्हाला धावतो की.
नाही त्याच्यात गुगल व्हिडिओ काढतो ना, व्हिडिओ काढतो
अका दोन पहिले पतंग आहे भावा बहिणीनं. अका इकडे एक वावडे आहे पांढरे आहे भावा बहिणीनं, पण काय दिसत नाही ती.
दोन महिन्याला भेटतात. दोन
लय वावड्या आहे ते इकडं.
हा, मग त्याच्यावर त्याला भेटतात ना दोन महिन्याला दहा पंधरा.
उठून जाऊ.
त्याच्यात
हो हो.
बाबा नका तो तो का वावडीत वर गेली का नाही तुम्हाला सांगतो. तो तो का ते वावडे लाल लाल वावडे लाल लय वर गेली या. बंग दिस नाव येतोय वावड्याचा, बंग दिस.
पैसे जास्त आहेत ना दोघांना.
लय मोठे वावड्या बघा ते.
बाकी काय?
लय वावड्याचा बंग दिस नाव येतोय बंग.
किती आशा थांबलाय काय तू? नाही तुला किती? हा,
तस ते काढ तस.
कितीच्या आशा ये ना, येईल की.
बाबा बहिणी तुम्हाला सांगतो वावडे केली बरं का म्या.
ये का?
बघा वावडे केली बघा ही का झाल्याची कामटे तुट कामटे तुटली आहे काम कांबी.
होय. आता मला उद्या त्याला काम यायचं बरं का.
हो का काय मग तुटली कांबी.
कोणाचं बांधाय सातशे रुपये आहे ना, हरवले जायचं पुण्याला जायचं सारा.
हो का तुटली कांबी पिचकली आहे त्याच्यामुळं नुसतं येडा घालते गोल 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 गोल. तिकडे पोर आहे ते भावा बहिणींना.
जायचंय ना पुण्याला, त्या प बापूचा साखरपुडा हे करायचं.
भावा बहिणींना
कोणाचा? शुभमचा वय आलता की मग आता साहेबा बरंच बांधतोय का काय माहिती बाबा, फोनवर होता. म्हटलं थांब, मला अर्जंट फोन आहे, तुला फोन करतो.
तिकडं पोर आहे ते बसल्या ते पतंग उडवतात ते वावड्या उडवतात त्या.
माया माया ऐक, मी काय म्हणतोय, त्याचं ते पैशाचं काम करायचं ना, पाच लाख रुपये त्याकडून पैसे घ्यायचे बरं का आपण दोघांनी, तुला सांगतोय मी.
अय अय भाऊ, अय भाऊ, धर ना भाऊ. ए
चल पटा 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 चल लवकर.
हा, नाहीतर मग फुकट बिकट करायचं नाही.
आला का? आपली ओरडाय पाहिजे होती आता.
आता हे करायचं आहे ना, त्याला पैसे टाकायचे, पाच लाखाचं करायचं ना त्याला म्हणायचं.
हा काय मी हलका टाकले का काय होणार आहे आज नागपंचमी भावा बहिणीनं. आणि आमच्या इकडं वावड्या असतात ते वावड्या वावड्या आमच्या इकडं करतात भावा बहिणीनं. काय झालंय मग वावडे मिस केले बरं काही वावडे मिस केली हा. फक्त काय झालं भावा बहिणीनं, त्याचे कामटे आहे का कामटे, त्याचे कामटे म्हणजे त्याचे कामटे लय झाली पाताळ लय अशी बेड बेड ओढते वावडे बेड. तो आता तर त्याला क अशी काढ त्याला काढली चपटे. पण आता त्याला काय करायचं भावा बहिणींनो, आता ते ते आता कामटे त्याला बस बसवायची बघा भावा बहिणींनो. त्याला म्हणलं काप नका ते सोड फक्त सोड. तर बाबून आज संध्याच्या गळ्या आहे तर पोळ्या बिळ्या मस्तपैकी भात गुळवणी आमटी. आमच्या घरी काय नाही भावा बहिणींनो. मग माझ्याच आहे ना, मला काय तसलं जमत नाही पोळ्या स्वयं स्वयंपाक. त्यामुळे आपलं त्याला कोणी पोळ्या तर खायचं बाबा भावा बहिणींनो. जर आपलं काय असेल तुम्हाला माहितीच आहे, वांग वांगण बटाटा खायचं आपलं.
आज काय आज मला काय काम पण नव्हतं बरं का भाऊ बहिणींनो. तुम्ही म्हणचाल आज कामाला नाही गेला आणि व्हिडिओ बसला बनवत हो, तर असं काय ना भाऊ बहिणींनो, आज काम नव्हतं म्हणल्यावर आज मालक मग काय म्हणलं वेट पण नाही आली. घेऊ म्हणला आज दिवस घेऊ घेऊ म्हणला, सण पण आहे म्हणला, सुट्टी घेऊ म्हणला आज दिवस वटीला काम चालू करू. त्याला लावलं सोडायला. दाखव इकडं बाबा एवढं कामटे कवडं असं टाकलं कामटे ना वाकडं वाकड्या नासर काय व्हायची या का असले कामटे टाकली असले एवढे वाकडे झाले कामटे बघाय लय शांती या. आता काढली काय कामटे बाबा बहिणीनं दवर इकडे दे. आता या काढली असली आता हे टाकतो त्याला कामटे वावड्याले उडते बेंड्स. आता काय मांजर बसले का काय भिलो
हा. दव मांजर.
म्हटलं मांजर बघ
दव मांजर आहे तो इंग्लिश आहे.
तर त्याला टाकतो कामटे भाऊ बहिणींना. त्याचे वावडे उडते बेंड. तुम्हाला सांगतो वावडे मी ते वावडे काय ह्याचे मी ना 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 केले बरं का. त्याच्या त्याच्या त्याकडे त्याचा फादर त्याच्या वावडे बनवली या त्यांच्या त्याच्या त्याच्या वडिलांनी बनवली वावडी ती. का मग कसं झोपलं मांजर झोपलंय कसं. हे कसं आहे काय हे एवढंच आहे
हा हा इंग्लिश आहे.
इंग्लिश आहे होय.
हं.
झोपलंय भाऊ बहिणीनं मांजर.
हे ब- हे बांधतो.
तम तम आधी त्याला ते कच त्याला लागते पाडाय कच. हे आडवे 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 ह्याला टाकले कामटी ती.
ते मोडलेली आत कामटे तरी उडती नाही तिथे लय नाही मोडली म्हणून टाकली मोडाव नाही.
होय का?
हा.
तुला भाऊ याला याला देतो कामटे बदलून. त्या भाऊ बोलून असतो बारका शेंदा असतो बारका पोरांचा शे नादा असतो ना भाऊ बहिणींना. त्या कुठे आहे कटर मला बी असलं लय येड होतं भाऊ बहिणीनं पहिलं पहिलं बी मी लय वावड्या वावड्या बनवायचो. आमचं ते होतं ना वडील, त्यानंतर लय लय त्यांना नाद, म्हणजे आमच्या मेहुण्याला नाद लय होता वावड्यांचा.
तू तिथे पायाखाली.
आमच्या आमच्या आत्याच्या पोराला ते बी लय मोठं मोठं वावडं बनवायचं भाऊ बहिणीनं.
हो इथं.
नंबर काढायचं, हे क- करायचं, मग त्यांना ते भे- भेटायचं बक्षीस, त्यांना भेटत होतं बक्षीस, बक्षीस त्यांना भेटायचं भाऊ बहिणीनं बक्षीस. पाच सहा हजार, पाच सहा म्हणजे असं पाच सहा हजार रुपये त्यांना भेटायचं भाऊ बहिणीनं रसमधी बाबड्यांच्या. आता बघू बरं कशी उडत नाही ती. काय झालं ते काम झालं झालं भावा बहिणीनं जाते लय पाताळ.
तिथं थोडं अशी वर बस बस.
हा काय म्हणलं?
काय नाही, तशीच.
तशी कशी
तशीच कर म्हणलं.
भाऊ बहिणीनं कुठं नाही बिले असतो बरं का बाबड्यांचा, म्हणजे कुठं ना असतो. आज काय ना बाबा भाऊ बहिणीनं पण एवढं तुम्हाला सांगतो, चार वाजता लय लय वावड्या येतात, लय वावड्या असतात वडवायला, लय येतात वावड्याच्या चार वाजता वडवाय पोरं हे. चलते की इकडं साईड
कापायला लागलं.
एवढं ताण बस की हा.
हां.
तुमचे पैसे ते ते आहे का
काय?
आपण बॅग छाटवते ते आहे का तुम्ही त्यातलं कातर आहे का?
कातर.
कातर हे ते बांधलं वळ छाट छाट छाटायचं.
काय? ते छटाचे कातर होय.
ते कर मग परत आपण कापू. बघायचं चांगलं मग चांगलं कात्र आणतो मला नाही ते जमत.
बनव कतरनं बनव.
दर्शन आलाय का?
नाही.
मग काय झालं वावडीचं ते?
बँड झाली रे अशी बदलती. हो दर्शन वर आहे तो तिथं आल्यावर माहिती हिरवं.
किती रुपयाचा लावला दोरा?
दोरा किती?
कोणार
दर्शनला बोला ते पिणे.
तुम्हाला सांगतो भाऊ बनवून राहते आम्ही मोठे वावडे केले बरं का, पण तुम्हाला सांगतो ते वावडे त्या माझा मित्र आहे का नाही, ती ह्याच्या घरी वावडे ठेवली ती, त्या आमच्या दोघात वावडे केली आम्ही. आता मला पण नव्हता तसला नात, पण काय म्हणला असं असू द्या, सण म्हणला एका एकदा सण असतो एका एका दिवशीच.
हे पण बदलू मोडली.
आधी सांगितले होते की रे बदलायला, बदलायला नसते का बदली ना, त्याला काय होतं राहू दे.
बरं राहू दे.
बेड होते ते बेड होते ते आपण काढली की बेड.
हम्म.
त्यांना बी थोडं काम होतं, ब भाऊ बोलवलं बँकेत मालकाला, ते तिकडे गेलाय कामाला, म्हणजे ते मालक तिकडे गेलाय बँकेत काय कामाने मिस्त्री. ते काय म्हणला आज काय विटपन्न म्हणला आली आणि म्हणला विटपन्न आली म्हणल्यावर काय झालं भाऊ बहिणींना, आज सण बी होता, ते म्हणलं आजच्या दिवस सुट्टी घे म्हणलं, उडीच्याला काम चालू करू. का बाबा आज आपल्याला ते पण ते पण नसता भरला दिवस बी नसता भरला दिवस बी काय अर्धा अर्धा दिवस म्हणला करू काम नका म्हणलं मग राहू द्या. विटत तर त्यात नाही आली, काय मग करायचं भाऊ बहिणींना.
येत ना बंद येतो कसं बंद होतं तसं बंद.
ठीक आहे. तर चल दोरा कटर घे.
दोरा नको बांधू त्याला डायरेक्ट त्यात मग सुतार आहे का ते त्यात येत वाहून तिथं बांध.
हा
दोर त्याला बांधूच नको.
म्हणजे मग
त्याला भाऊ बहिणींनो मग तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा. आज नागपंचमी समजा आमच्या युट्यूब फॅमिलीला माझ्याकडून तर नागपंचमीची हार्दिक शुभेच्छा. तर कसं बावडे बनवले नक्की सांगा भाऊ बहिणींनो.
असं बांधायला.
असल्या एखादा व्यवसाय टाकावा म्हणलं होतं बावडं नुसतं ब बनवायचे आणि विकायचे भावा बहिणींनो. पण काय झालंय वेळूला बघितलं भाऊ बहिणींनो कळक कळक असले क कांबे काढायला असले असले कळकाच्या कुठंच ना गावली. मग असेच पोरं म्हणायचे मला आम्हाला वावडं वावडं बनवून द्या, तुमचा काय पैसे तुम्हाला देतो वीस तीस रुपये. झालं तर म्हणलं मग त्यांच्याकडून ना बरं का तर पैसे घेतले मी, मग जाऊ दे म्हणलं बारकी आहे ती, त्यांना काय म्हणलं कळतं एवढं. आपल्या असं तुझं वावडं केलं त्यांना त्यांना तसं वावडं त्यांना दिलं बनवून बघा. चला कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा.